नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत आणि सटाणा बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सटाणा, कांदा आहे उन्हाळी. तर सटाणा बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला आवक बारा हजार चारशे पंचवीस क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर इथे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पंधराशे पंचावन्न रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर एकोणावीसशे दहा रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी. उन्हाळ कांद्याला आवक एकोणावीस हजार चारशे क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर चारशे, तर सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दोन हजार बारा रुपये क्विंटल पिंपळगावमध्ये कांदा विकलाय, दोन हजार बारा रुपये क्विंटल, तर चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते आजचे कांदा बाजार.